ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. Pulwama शहीद जवानांना श्रद्धांजली. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Pulwama येथे भ्याड हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या जवानांना दिनांक 14 फेब्रुवारी 2025 रोजी पेण गांधी वाचनालय येथे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या हल्ल्यांमध्ये देशातले अनेक जवान शहीद झाले. या शहीद झालेल्या जवानांना सह्याद्री प्रतिष्ठान आयोजित कार्यक्रमांमध्ये श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. पुलवामा शहीद दिवस सह्याद्री प्रतिष्ठान, हिंदुस्तान पेण विभाग आणि गांधी वाचनालय, पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल सर, माजी सैनिक सामाजिक संस्था पेण अध्यक्ष सुरेंद्र ठाकूर, राजेंद्र हटकर, लहू म्हात्रे, नंदा म्हात्रे, दीपश्री पोटफोडे, मेघना चव्हाण, तुषार पाटील, सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्तान कार्याध्यक्ष समीर म्हात्रे, सह्याद्री प्रतिष्ठान पेण विभाग अध्यक्ष साईराज कदम, विश्वनाथ खामकर, आकाश म्हात्रे, सतीश पाटील, दर्शन घुमास्ते, सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्तान पेण विभागाचे दुर्गसेवक.
पुलवामा हत्याकांड झाल्यापासून, म्हणजे 14 फेब्रुवारी 2019पासून, त्यानंतर प्रत्येक वर्षी आजचा दिवस जो प्रेमाचा प्रतीक म्हणून साजरा करतात आपण, तेव्हापासून तो पहिले देशप्रेम, म्हणजे जे जवान सीआरपीएफचे आपण शहीद झाले आपले भ्याड हल्ल्यामध्ये, त्यांच्या प्रती आपलं प्रेम आणि त्यांचा देशप्रेम हे व्यक्त करण्यासाठी आपण त्यांना श्रद्धांजलीचा कार्यक्रम हा दरवर्षी गांधी वाचनालयामध्ये घेत असतो. सह्याद्री प्रतिष्ठान आणि महात्मा गांधी वाचनालय तसे पेणमधले सर्व सुजाण नागरिक आणि देशभक्त नागरिक या कार्यक्रमाला आवर्जून नेहमीच उपस्थित असतात. व्हॅलेंटाईन डे साजरा करू नका असं आपण कधीच बोललो नाही कोणाला, पण तो साजरा करताना सर्वोच्च प्रेम जे आपल्या मातृभूमी प्रती प्रत्येक नागरिक असायला पाहिजे ते जागृत करण्यासाठी म्हणून हा आपण श्रद्धांजलीचा कार्यक्रम घेत असतो. आज श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले पेणचे बागुल साहेब आणि आर्मीचे जवान आपले सुरेंद्र ठाकूर आणि हटकर साहेब, या सर्वांचे इथे आल्याबद्दल मी आभार मानत नाही, कारण ते आपले कर्तव्य म्हणून इथे आलेले आहेत. तर मी त्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांना विनंती करतो की आपण पुष्पहार घालून तिघांनी साहेब आपण कार्यक्रमाची सुरुवात करावी आणि त्यानंतर आपल्या महिला भगिनी त्या आहेत त्या फक्त दीप प्रज्वलन करतील. माझं म्हणणं आहे की सर्वांच्याच मनामध्ये देशप्रेम आहे. काही लोकांना वेळ मिळतो, काही लोकांना वेळ मिळत नाही. पण वेळ मिळत नाही त्या लोकांनी फक्त जरी मंगेश भाई बोलले त्यांना स्मरण जरी केलं तरी ती आपली श्रद्धांजली आणि आपलं देशप्रेम हे तिथपर्यंत पोहोचणार आहे. आपण बोलताना आम्ही प्रत्येक वेळेला इथे लोक उपस्थिती वाढवावी म्हणून बोलतो की सच्चे देशभक्त असाल तर इथे या, असं काही नाही आहे. देशभक्त सर्वच आहेत याची जाणीव आम्हाला देखील आहे, पण आम्हाला बोलावं लागतं, कारण आपण जे करू त्याचंच पुढे अनुकरण ही नवीन पिढी करणार आहे. आपण जर हे दिवस विसरलो, आपण जर या गोष्टी विसरलो तर पुढच्या जी येणारी पिढी आहे ती आपोआप या गोष्टी स्मरणातून जाईल. त्यांच्यानंतरही त्यांना दिवस आठवणार नाही, त्यांना महाराज आठवणार नाही, त्यांना प्रभू श्रीराम आठवणार नाही. तर आपलं एक कर्तव्य आहे की आपण जे आपल्यापर्यंत आपल्या पूर्वजांनी दिलेलं आहे ते आपण पुढे पुढच्या पिढीला देण्याचं काम सातत्याने करूया. आणि खरं तर हा काळा दिवस आहेच, पण काळा दिवस पण आपण देशाचा अभिमान म्हणून कसा लोकांसमोर ठेवायचा, कारण प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात. जसं आपण म्हणतो अर्धा ग्लास भरला आहे आणि म्हणणारा म्हणतो की अर्धा ग्लास रिकामा आहे, तर आपण भरल्या ग्लासाकडे बघू. आपले जवान जे शहीद झालेत ते देशाच्या प्रती असलेलं प्रेम म्हणून शहीद झालेत. अशी प्रेम भावना प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये कशी उत्पन्न होईल याचा आपण भान ठेवूया. इथे कोणी छोटा कोणी मोठा नाही आहे, सर्व देशभक्त आहेत. भारतात राहणारा प्रत्येक नागरिक हा भारतीय म्हणून आणि देशभक्त म्हणूनच जगत आहे. आणि आज आपण सर्व इथे आलात. खरं तर मी साहेबांना थोडं म्हणजे एक कल्पना मांडतो की खरा साहेब हा कार्यक्रम इथे आल्यानंतर माझ्या मनात आलं की हा कार्यक्रम आपण पोलिसांना घ्यायला हवा होता यावर्षी. त्याचं कारण आहे साहेब, इथे आम्हाला लोकांना बोलावं लागतं, पण तहसील ऑफिसला येणार आणि पोलिसांना येणारे लोकही असंख्य असतात. जर आपण तिथे कार्यक्रम घेतला असता तर कदाचित तिथे लोकांना, जास्त लोकांना कळलं असतं आणि एक असा संदेश दिला असता की पेण पोलीस स्टेशननी अनोखा उपक्रम, भले तो सह्याद्रीच्या माध्यमातून असला, कारण ह्याच्या आधी देखील आम्ही SP ऑफिसला कार्यक्रम साहेब सह्याद्रीच्या माध्यमातून घेतला, आम्हाला साहेबांनी परवानगी दिली आणि फार मोठा कार्यक्रम आपण SP ऑफिसमध्ये घेतला होता. तो गाडी आपण जे SP ऑफिससमोर लावले आहेत त्याच्यासाठी. तर आपण नक्कीच याच्यापुढे येणारा कार्यक्रम आम्ही तुमच्याशी बोलून चर्चा करून जर असा एखादा कार्यक्रम जो देशभक्तीपर असेल असा कार्यक्रम आपण तुमच्या इथे म्हणजे आपल्या इथे घ्यायचा प्रयत्न करू. आज आपण इथे सर्व जमून जो सह्याद्रीचा उपक्रम आणि महात्मा गांधी उपक्रम तुम्ही नेहमीप्रमाणे साथ दिली त्याच्याबद्दल मी शतशः ऋणी आहे. आणि असाच कार्यक्रम आपण दरवर्षी घेऊया. खरं म्हणजे हाच शेवटचा कार्यक्रम असून दे, दरवर्षी हा घेऊ, पण परत अशी घटना काळा घडू नये आपल्या देशामध्ये, याचं देखील आपण प्रत्येक आणि सुजाण नागरिक म्हणून आपलं कर्तव्य पार पडूया. आपल्या आजूबाजूला अशा जर घटना कुठे दिसल्या तर आपण तात्काळ पोलीस स्टेशनला संपर्क साधून ते योग्य ती त्यांना माहिती पुरवा. कारण काल मुंबईत गेलो होतो, मला कळलं नाही की एवढी पोलीस चेकिंग अटल सेतू उतरल्यानंतर का चालू आहे. तर मी सहज थांबून विचारलं, साहेब बोललो गाडी उद्या पुलवामा हत्याकांड दिवस आहे, त्या धर्तीवरती आम्ही प्रत्येक मोटरसायकल प्रत्येक गाडी चेक करतो, तसदीबद्दल क्षमस्व. साहेब तुम्ही क्षमा मागू नका, आमचं कर्तव्य आहे. हे इतकं संभाषण झालं. म्हणजे जेवढे सतर्कता पोलीस कर्मचारी आपले दाखवतात, जवान दाखवतात, तेवढं प्रत्येक नागरिकांनी दाखवलं तर या असल्या गोष्टीपासून आपण 100% लांब राहू आणि आपण ह्या घटना देशामध्ये घडण्यापासून रोखू शकू, एवढंच बोलतो. आणि आज आपण सर्व उपस्थित राहत आपण जवान ज्योतीला श्रद्धांजली वाहिली त्याबद्दल शतशः ऋणी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिरेकी आपल्या जवानांना समोर येऊन दोन हात करू शकत नाहीत आणि त्यांची हिंमत होत नाही, म्हणूनच असा भ्याड हल्ला त्यांना करावा लागला, आपल्या जवानांशी समोर येऊन लढण्याची हिंमत नसल्यामुळे. आणि आपले 40 जवान शहीद झाले.
त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत. जसं समीरभाई मगाशी म्हणाले, एक तुम्हाला सांगतो की आमच्या विद्यार्थ्यांनी सकाळी मला 2-3 जणांनी फोन केले की सर, आम्ही काय करू, परीक्षा आहेत, पण इथे दरवर्षी कार्यक्रम असतो, यावर्षी नेमका परीक्षांच्या वेळी आला आहेत. तर म्हटलं ठीक आहे, तुम्हाला ह्या कार्यक्रमाची आठवण आहे, श्रद्धांजली वाहण्याची इच्छा आहे, हेच खूप, हीच देशभक्ती तुमच्या मनात अशीच तेवत ठेवा. जरी तुम्ही इथे येऊन श्रद्धांजली वाहू शकत नसाल तरी तुम्ही तिथे आठवण केली तर तुम्ही जिथे आहात तिथे 2 मिनटं तुम्ही उभं राहून श्रद्धांजली जरी वाहिली तरी ती पोचेल. तर ही भावना आज तरुण पिढीमध्ये आहे. समीरभाईंसारखी लोकं आहेत, स्वरा प्रतिष्ठान आहे त्यांचं सह्याद्री, ही खरी आठवण करून देण्यासारखी गोष्ट नाही आहे, पण तरीसुद्धा सह्याद्री प्रतिष्ठान दरवर्षी सगळ्यांना मेसेज आणि फोन करून सांगत असतं. त्यामुळे ह्या दिवसाची आठवण सगळ्यांना होते, आमच्या विद्यार्थ्यांना पण होते, नवीन तरुण पिढीला पण होते आणि यापुढे असंच देशप्रेम तरुण पिढीमध्ये तेवत राहील याची आपण सर्वजणच आपण त्याची काळजी घेऊ. इतकंच बोलून इथेच थांबतो. जय हिंद.
जम्मू श्रीनगर नॅशनल हायवेवरती पुलवामा येथे अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केला. त्या हल्ल्यामध्ये एकूण 40 जवान CRPFचे शहीद झाले होते. त्या भ्याड हल्ल्यात आपल्या देशाचं, आपल्या राष्ट्राचं खूप मोठं नुकसान झालं. त्यांचं पुण्यस्मरण आज इथे सह्याद्री प्रतिष्ठान म्हणा किंवा आपण सर्व इथे जमलात, ते पुण्यस्मरण करतायत, ही फार मोठी मोलाची गोष्ट आहे, फार अभिमानास्पद गोष्ट आहे. हे बघून कुठल्याही खाकीवर्दीला अभिमान असल्याशिवाय वाटणार नाही. फार मोठा अभिमान येतो खाकीवर्दीसाठी, सर्व जवानांसाठी. त्यांना, सर्व जवानांना आमच्यातर्फे, पोलीस दलातर्फे किंवा सर्व आपण इथे जमल्यांच्यातर्फे खूप खूप मनपूर्वक श्रद्धांजली वाहतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज नेहमीप्रमाणे म्हणजे 2019 पासून सह्याद्री प्रतिष्ठानतर्फे शहीद जवानांना जी श्रद्धांजली अर्पण केली जाते, त्यामध्ये आम्ही माजी सैनिक सामाजिक संस्था पेणचे जवान तसेच पेणचे इतर नागरिक सातत्याने उपस्थित राहतात. खरं तर मला एक माजी सैनिक, एक कारगिल योद्धा म्हणून एक अभिमान वाटतोय की सह्याद्री प्रतिष्ठान ही सातत्याने सैनिकांवर झालेला अन्याय किंवा सैनिकांच्या प्रती त्यांच्या सद्भावना आणि दुःख व्यक्त करत असते. त्याचंच हे उदाहरण आहे की आज 14 फेब्रुवारीमध्ये जो हल्ला झाला होता, पुलवामामध्ये अटॅक झाला होता आणि त्यामध्ये असंख्य जवान शहीद झाले होते.
त्या जवानांना, शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्याचं काम ही सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान ही संस्था करते. त्यांचे अध्यक्ष समीर म्हात्रे आणि त्यांचे सर्व मावळे यावेळी उपस्थित राहून हा श्रद्धांजलीचा प्रोग्राम दरवर्षीपणे नियमितपणे न चुकताना ते करतात आणि त्यासाठी आम्हाला सुद्धा इथं आवर्जून बोलवतात. ह्या दिवशी जे घडलं ते घडायला नको होतं. एवढी मोठी देशाची हानी झाली आहे आणि या सर्व जवानांना श्रद्धांजली वाहताना एक मिलिटरी मॅन म्हणून मला खूप अभिमान वाटतोय आणि तेवढंच त्यांच्या प्रती दुःखसुद्धा किंवा संवेदनासुद्धा व्यक्त करायची वाटतं. आज आमच्या संस्थेच्या वतीने किंवा सर्व पेणच्या सर्व नागरिकांच्या वतीने इथे मी सर्व जवानांना श्रद्धांजली वाहतो. जय हिंद, जय भारत, जय भारत.
पुलवामा हल्ल्यातील शहीदांना श्रद्धांजली वाहण्यासाठीचा कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत आमचे समीर दादा, सातत्याने सैनिकांसंदर्भातले कार्यक्रम ते घेत असतात. एक महिन्यापूर्वीच कारगिल युद्धामध्ये ज्यांनी पराक्रम गाजवला त्यांना सुद्धा त्यांनी आणलं. त्यांचा अनुभव कथन आपण ऐकलं. अगदी रात्री 10, 10:30पर्यंत आपण सगळे खिळून ते ऐकत होतो. त्यांनी तो प्रसंग युद्धातला उभा केला. पुलवामा संदर्भात सुद्धा आम्ही जेव्हा भारत जोडो जेव्हा आमची यात्रा तिथे पोहोचली आणि एकदमसे बोर्ड समोर दिसला की पुलवामा, आणि मग ते सगळं चित्र समोर उभं राहिलं आणि ती जागा तिथले स्थानिक सांगत होते की हां, ह्याच टप्प्यामध्ये ते झालं होतं. मनापासून सांगते की तिथे एक असं फिलिंग आलं की त्या रस्त्याला पाय लावून चालण्याची हिंमत झाली नाही. आम्ही अगदी कडेकडेने चालत होतो त्या बॅचमध्ये. तर हे सगळं इतकं सोपं नसतं. तिथे गेल्यानंतर लक्षात आलं तिथली ती परिस्थिती अगदी युद्धजन्य असल्यासारखीच परिस्थिती. 370 हटवल्यानं बरंच काही चांगलं झालं असं कुणाला वाटत असेल त्यांनी जाऊन तिथे पाहावं नक्कीच. पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आपले जवान काम करतात. युद्धामध्ये शहीद होणं वेगळं आणि असा भ्याड हल्ला करून त्यांचा खून करणं शत्रूकडून हे अत्यंत दुर्दैवी घटना आहे. आणि माझे एक दीर आहेत नरेश म्हात्रे, यांनी जेव्हा ते पुलवामा हल्ल्यातील शहीदांचे त्यांचे डेड बॉडीज जेव्हा उचलल्या, ते सांगत होते की बॉडी म्हणण्यासारखं काही शिल्लक नव्हतं. ते काहीतरी आम्ही असं गोळा करून त्याला एक शरीराचा आकार देऊन ते आम्ही ते घरी पाठवलं. तर तो त्यांनी पाहिलेला प्रसंग, अनुभव म्हणजे एकूणच काय तर या खाकी वर्दीतल्या व्यक्ती ज्या आहेत ते आपल्यासाठी काय काय करत असतात, जीवाची बाजी लावत असतात, याचं भान आपण नागरिक म्हणून ठेवलं पाहिजे आणि ते तिथे आहेत म्हणून आपण इथे सुरक्षित आहोत ह्याची जाणीवसुद्धा आपल्याला असली पाहिजे. ती जाणीवच आपल्याला इथपर्यंत घेऊन येते. आज सकाळी तो मेसेज पाहिला समीर भाईचा आणि बाकी सगळं सोडून आपण सगळेच इथे पोहोचलो.
आणि मी पुन्हा एकदा त्यांचं, त्यांच्या टीमचं सुद्धा इथे अभिनंदन करते, कौतुक करते की सातत्यपूर्ण ते असे कार्यक्रम घेत असतात. नागरिकांना देशाप्रती त्यांचं काय कर्तव्य आहे, काय केलं पाहिजे ह्याचं नकळतपणे का होईना एक पद्धतीची ती प्रॅक्टिसच असते की हे आपण केलं पाहिजे.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.